चंदगड विधानसभा उमेदवारीसाठी इच्छुकांची रस्सीखेच. राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट थेट भिडण्याची शक्यता. अल्पावधीतच होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारीसाठी इच्छुक उमेदवारांची रस्सीखेच सुरू आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा शरद पवार गट यांच्यात थेट लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. दरम्यान महाविकास आणि महायुती या दोन्ही आघाड्यांकडे जागा वाटपासाठी हालचाली सुरू आहेत. तर शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षांना संधी देणाऱ्या चंदगड विधानसभा मतदारसंघासाठीही उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक उमेदवारांची रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. चंदगड विधानसभा विचार करता भारतीय जनता पक्षाचे शिवाजी पाटील यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी बंडखोरी केली होती. त्याच काळात आमदारपदाची माळ ही राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश पाटील यांच्या गळ्यात चंदगडने घातली होती. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत चंदगड तालुका काय करणार हे पाहणं आणि अनुभवणं राजकीय वर्तुळासह जनतेसाठी रंजक ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार राजेश पाटील हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत आहेत. त्यामुळं जागा वाटपाच्या सूत्रानुसार ही जागा महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहण्याची शक्यता आहे. तर भाजपचे इच्छुक उमेदवार शिवाजी पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संधान साधल्याचं समजतंय. मात्र महाविकास आघाडी चंदगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे जाणार असल्याचं निश्चित आहे. पवार गटाकडून नंदाताई बाभुळकर, अमर चव्हाण तर दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी मतदारसंघात संपर्क दौऱ्यांवर भर दिलाय. त्यांनी आव्हान उभं केलंय. त्यामुळे तिघेजण महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून इच्छुक आहे. तर काँग्रेसकडून विनायक उर्फ अप्पी पाटील, गोपाळराव पाटील, विक्रम चव्हाण पाटील हे इच्छुक आहेत. उद्धव सेनेकडून सुनील शिंत्रे, प्रभाकर खांडेकर, रियाज शमंजी हे इच्छुक आहेत. तर विनायक उर्फ अप्पी पाटील यांनीही दंड थोपटले असून ही जागा काँग्रेसला न सुटल्यास थेट अपक्ष निवडणूक लढण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. त्यामुळे पाटील यांच्यासाठी काँग्रेस गटानेही या जागेवर दावा केलाय. त्यामुळे युती आणि आघाडी दोन्ही शिवसेनेनं आग्रही भूमिका घेतल्यानं बंडखोरीची शक्यता आहे. याशिवाय मनसेने विधानसभा निवडणूक लढण्याची घोषणा केल्यानं शहराध्यक्ष नागेश चौगले मनसेचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित आहे. चंदगड मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत चंदगड मतदारसंघात काँग्रेस गटाचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना मताधिक्य मिळालं. ही तर महायुतीसाठी धोक्याची घंटा आहे. तर महाविकास आघाडीत जागा वाटप आणि उमेदवारीची स्पर्धा लक्षात घेता महाविकास आघाडीतही बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही. आता हा तिढा सोडवण्यासाठी आणि विधानसभा निवडणुकीत मात्र आघाडीचा कस लागू शकतो. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.